सर्वांना जोहार. दामू मुळे ऑफिशियल या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. आजचा व्हिडिओ हा पेशा क्षेत्रातल्या पदभरतीच्या निमित्ताने खूप इम्पॉर्टंट असा व्हिडिओ आहे. आपण जी मालिका सुरू केलेली आहे त्या मालिकेमध्ये अतिशय महत्त्वाचं असं एक जजमेंट आहे जे 1992ला सुप्रीम कोर्टामध्ये ऐकलं गेलं आणि त्याचा निर्णय दिला गेला. हा निर्णय 9 जजेसच्या बेंचने या ठिकाणी दिलेला आहे. त्याला आपण बोलतो संविधानपीठ म्हणजे कॉन्स्टिट्युशनल बेंच. आणि या कॉन्स्टिट्युशनल बेंचने जो निर्णय दिला तोच निर्णय सध्या महाराष्ट्र असेल किंवा इतर राज्यांमध्ये 50% पेक्षा जास्त आरक्षण जात असेल तर त्या ठिकाणी ते आरक्षण सुप्रीम कोर्ट रद्द करतं, अशा पद्धतीने हे जजमेंट आहे. आणि त्या जजमेंटचं नाव आहे इंदिरा साहनी केस विरुद्ध भारत सरकार. आता इंदिरा साहनी ह्या व्यक्ती आहेत, ह्या व्यक्ती माननीय सुप्रीम कोर्टामध्ये का गेल्या, इंदिरा साहनी केस नेमकं काय सांगते, 100% आरक्षण हे रद्द का ठरवलं जातं, 50%ची मर्यादा कुठून आली, हे सगळं या आपल्या जजमेंटमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलला लाईक करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. या इंदिरा साहनी केसमध्ये एवढं या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल की या केसची नेमकी पार्श्वभूमी काय आहे, त्यानंतर हे आरक्षण आहे, या आरक्षणाच्या बाजूने किती जज होते आणि विरोधात किती जज होते, सरकारतर्फे काय युक्तिवाद केला आणि विरोधी पार्टीच्या वतीने काय युक्तिवाद केला, याची इत्थंभूत माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. हा व्हिडिओ आपण जास्त मोठा करणार नाही आहोत, पण याचं जजमेंट मात्र खूप मोठं आहे, म्हणजे जवळजवळ 500च्या प्लस पेजेसचं हे जजमेंट आहे. याच्यावरती आर्टिकल 16, आर्टिकल 15, आर्टिकल 14 याच्यावरती खूप डीप या ठिकाणी चर्चा झालेली आहे. आपण फक्त थोडक्यात घेऊया की पेसा क्षेत्रातला जो पदभरतीचा मुद्दा माननीय सुप्रीम कोर्टामध्ये प्रलंबित आहे, या अगोदर जे आपण दोन जजमेंट बघितले, चेब्रुलू लीला प्रसादराव वर्सेस आंध्र प्रदेश स्टेट, दुसरं जजमेंट बघितलं आपण जे सत्यजित कुमार वर्सेस झारखंड स्टेट, आणि तिसरं जजमेंट बघितलं सोनी कुमारी वर्सेस झारखंड स्टेट. या तीन जजमेंटमध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे जजमेंट ठरलं ते आज आपण बघणार आहोत, त्याचं नाव आहे इंदिरा साहनी खटला. या खटल्याचा केस स्टडी नेमका काय तो आपण बघूया. चला मित्रांनो सुरुवात करूया. चला मित्रांनो, इंदिरा साहनी खटला नेमका आहे तरी काय आणि 50% आरक्षणाची मर्यादा आली तरी कुठून, 100% आरक्षण का रद्द होते हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. हे जे जजमेंट आहे, हे जजमेंटची नेमकी पार्श्वभूमी काय आहे, हे आरक्षण कुठून आलं ते आपण थोडक्यात बघू. मंडल आयोग व इंदिरा साहनी खटला याचं कॉम्बिनेशन काय आहे ते आपण बघूया. यामध्ये इंदिरा साहनी विरुद्ध भारत सरकार हे जे प्रकरण आहे, हे प्रकरण मागासवर्गीयांसाठी जे आरक्षण आहे त्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये सर्वोच्च न्यायालयाचा एक ऐतिहासिक निर्णय आहे आणि हा निर्णय 1992मध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या 9 जजेसच्या न्यायाधीशांच्या खंडपीठाने दिलेला आहे. आता यामध्ये जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते आपण थोडक्यात बघू की यामध्ये हा निर्णय काही ऐतिहासिक तत्वांना स्थापन करतो, जसं की आरक्षणासाठी 50% मर्यादा या जजमेंटमधून आली. दुसरी, काही प्रकारच्या पदोन्नती आरक्षणावर त्यांनी बंदी घातली. तिसरा मुद्दा चर्चेला आला की क्रिमिलेयर म्हणजे सामाजिकदृष्ट्या उन्नत घटकांना आरक्षणातून वगळणं पाहिजे आणि या निर्णयाने देवदासन विरुद्ध भारत संघ या जुन्या निर्णयाला काय झालं, बाजूला काढले. तर असे ह्या तीन बाबींवरती हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. काय झालं होतं की याची पार्श्वभूमी आपण बघूया की काका कालेलकर आयोग 1953ला या ठिकाणी स्थापन झाला आणि स्वतंत्र भारतामध्ये काय होतं की SC आणि STला आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात आली होती. मात्र जे इतर मागासवर्ग आहेत म्हणजे OBC किंवा जे इतर मागासवर्ग आहेत त्यांची आकडेवारी उपलब्ध नव्हती आणि म्हणून 1953 साली काका कालेलकर यांच्या अध्यक्षतेखाली एक मागासवर्ग आयोगाची काय झाली, स्थापना झाली. म्हणजे हा जो काका कालेलकर आयोग आहे तो काका कालेलकर आयोग का महत्त्वाचा ठरतो, SC आणि STला रिझर्वेशन होतं, पण जे इतर मागास वर्गामध्ये जे OBC होते त्यांचीही संख्या मोठ्या प्रमाणात आहे, त्यांना या ठिकाणी आरक्षण नव्हतं, परंतु त्यांची आकडेवारी नव्हती उपलब्ध आणि म्हणून ती आकडेवारी किती आहे, OBCची भारतामध्ये लोकसंख्या किती आहे हे काढण्यासाठी काका कालेलकर या नावाच्या व्यक्तीची या ठिकाणी काय झाली, त्यांच्या अध्यक्षतेखाली पहिला मागासवर्ग आयोग या ठिकाणी काय झाला, स्थापन करण्यात आला. हा होता कालेलकर आयोग. त्यानंतर काका कालेलकर आयोगाच्या स्थापनेनंतर जी 1979 साली मंडल आयोगाची स्थापना करण्यात आली. म्हणजे काका कालेलकर आयोग स्थापन होऊन 1979 पुन्हा PB मंडल यांच्या अध्यक्षतेखाली हा मंडल आयोग स्थापन करण्यात आला. हा त्यांच्या नावावरूनच हा मंडल आयोग स्थापन झालेला आहे. याचा खास उद्देश होता मंडल आयोगाचा की सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास जे घटक आहेत त्यांना 27% आरक्षण देणे आणि आयोगाने 11 गुणधर्मांवर आधारित काय केलं, वर्गीकरण केलं. कारण आपल्याला माहिती आहे आरक्षण जर द्यायचं असेल तर त्याच्यासाठी ठोस पुरावे या ठिकाणी लागतात आणि जे काही आरक्षणाची मर्यादा जरी आपण म्हणत असलो की या इंदिरा साहनी केसमध्ये घातली गेली, पण मित्रांनो तसं नाहीये, ती अगोदरच घातली गेलेली आहे, फक्त या जजमेंटमुळं त्याला एक आधार मिळाला. ते जजमेंट पण आपण थोडक्यात बघूया पुढे. पण हा काका कालेलकर आयोग स्थापन झाल्यानंतर मंडल आयोग स्थापन झाला आणि मंडल आयोग या खास आरक्षणासाठी स्थापन करण्यात आला होता. हे दोन आयोग स्थापन झाल्यानंतर तेथील जे त्यावेळेसचं सरकार होतं त्यावेळेसच्या सरकारने काय केलं, ह्या शिफारशी मंडल आयोगाच्या शिफारसी लागू करण्याचा निर्णय घेतला आणि लागू करण्याचा निर्णय घेतल्यानंतर इंदिरा साहनी आणि इतर जे कोणी तत्सम लोक होते ज्यांच्यावरती या आरक्षणाने अन्याय होणार होता अशी लोक सुप्रीम कोर्टामध्ये त्यांनी धाव घेतली. तो जर इतिहास आपण बघितला तर रस्त्यावरची लढाई ही लढली गेलेली आहे. खूप जाळपोळ आणि मोठ्या मोठ्या घटना या त्यावेळेस घडलेल्या आहेत, त्याच्यात आपल्याला जायचं नाहीये. पण इंदिरा साहनी या केसमध्ये मुख्य निरीक्षणं काय होती ती आपण थोडक्यात बघू. आता या ठिकाणी पहिलं निरीक्षण होतं की सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपणा हे आरक्षणासाठी पात्रतेचे मुख्य निकष असले पाहिजे. म्हणजे जर आरक्षण तुम्हाला द्यायचं असेल, सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपणा हे आरक्षणासाठी मुख्य निकष असलं पाहिजे, हे त्या जजमेंटचं मुख्य निरीक्षण आहे. आरक्षणासाठी 50% मर्यादा ठेवली गेली, ती फक्त असामान्य परिस्थितीतच ओलांडली जाऊ शकते, अन्यथा ती ओलांडली जाऊ शकत नाही. त्यानंतर फक्त आर्थिकदृष्ट्या मागास वर्गाला आरक्षण देता येत नाही, हे या जजमेंटमध्ये सांगितलं गेलं. आता EWS ला आरक्षण दिलं गेलं, ठीक आहे, त्याच्यावरती एक वेगळा व्हिडिओ बनवू शकतो, पण जे काही आरक्षण आहे ते EWSचं आरक्षण मागास वर्गाला मिळत नाही. क्रिमिलेयर संकल्पना मांडली गेली की आपण 27% जे रिझर्वेशन आपण यांना देतोय त्यामध्ये जे OBC आहेत की जे सामाजिकदृष्ट्या आर्थिकदृष्ट्या हे पुढे गेलेले आहेत, त्यांना आरक्षणाची गरज वाटत नाहीये, अशा लोकांना आरक्षण नको, आणि म्हणून आपण क्रिमिलेयरची संकल्पना त्या ठिकाणी आणली. आणि इंदिरा साहनी केसमुळं ही नॉन क्रिमिलेयर किंवा क्रिमिलेयरची संकल्पना आणली गेली. OBCमध्ये गटवारी तयार केली, जे OBC सधन आहेत त्या लोकांना या आरक्षणापासून बाजूला ठेवलं गेलं, कारण त्यांना आरक्षणाची मुळात गरज नव्हती, कारण ते सधन आहे. पदोन्नतीत आरक्षण दिले जाणार नाही, हे आरक्षण आम्ही देऊ पण पदोन्नतीमध्ये आरक्षण दिलं जाणार नाही. आरक्षण हे फक्त जातीच्या आधारावर नसून सामाजिक व शैक्षणिक मागासलेपणाच्या वस्तुनिष्ठ निकषांवर आधारित असावं, असं या ठिकाणी काय केलं माननीय सुप्रीम कोर्टाने निरीक्षण नोंदवलं. आता न्यायालयाचा या गोष्टीमध्ये अंतिम निर्णय का आला, तो निर्णय या ठिकाणी आपण बघूया की न्यायालयाचा अंतिम निर्णय हा होता, की अनुच्छेद 16(4) केवळ आर्थिक आधारांवर लागू होऊ शकत नाही, क्रिमिलेयर वगळणे गरजेचं आहे. OBC वर्गाचे अंतर्गत उपविभाजन म्हणजे वर्गीकरण मागास आणि अतिमागास करता येऊ शकतं. आरक्षणाचा कोटा हा 50% पेक्षा जास्त असता कामा नये. त्यानंतर आरक्षणासाठी कार्यकारी आदेश वापरता येतो, आरक्षण पदोन्नतीमध्ये लागू नाही आणि नवीन निकषाविरोधातील वाद फक्त सर्वोच्च न्यायालयातच आणता येईल. म्हणजे या जजमेंट नंतर जे काही वाद उत्पन्न होतील हे हायकोर्ट किंवा खालच्या कोर्टमध्ये ऐकले जाणार नाहीत, ते फक्त सर्वोच्च न्यायालयातच आणून ऐकता येतील, अशा पद्धतीचं या ठिकाणी निर्णयामध्ये दिलं. आता इंदिरा साहनी प्रकरणातील युक्तिवाद काय आहे, म्हणजे आर्ग्युमेंट्स इन कोर्ट, कोर्टमध्ये काय आर्ग्युमेंट्स केले गेलं, जे याचिकाकर्ते होते त्यांनी काय युक्तिवाद केला रिझर्वेशनच्या विरोधात, ते आपण थोडक्यात बघू. ए मध्ये ते म्हणतायत की जातीवर आधारित आरक्षण हे घटनाबाह्य आहे.
त्यांनी काय म्हटलंय, जातीवर आधारित आरक्षण हे घटनाबाह्य आहे. जातीच्या आधारावर मागासलेपणा ठरवणे हे घटनेच्या समानतेच्या तत्वाशी विसंगत आहे, विरोधात आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. दुसरं, जात हा एकटाच निकष असू शकत नाही, कारण इतर घटक म्हणजे शिक्षण, उत्पन्न, व्यवसाय हे सुद्धा अधिक महत्त्वाचे ठरतात, असा युक्तिवाद केला गेला. त्यानंतर गुणवत्तेवर परिणाम. आरक्षणामुळे उच्च शिक्षण किंवा सरकारी नोकऱ्यांमध्ये गुणवत्ता कमी होते, असं इंदिरा साहनी प्रकरणातील जे विरोधी पार्टी होते त्यांनी या ठिकाणी विरोधात मत मांडलं. प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर विपरीत परिणाम होतो, कारण मेरिटला या ठिकाणी काय केलं जातं, दुय्यम स्थान दिलं जातं. तिसरा मुद्दा त्यांनी चर्चेला आणला की 50%ची मर्यादा. आता मी मगाशी सांगितलं की इंदिरा साहनी या केसमध्ये फक्त 50%ची मर्यादा आणली का, तर नाही. 1963ला एक जजमेंट आलं, MR Balaji प्रकरण, आणि MR Balaji हे जे प्रकरण आहे सुप्रीम कोर्टातलं, यामध्ये न्यायालयाने आरक्षणासाठी 50%ची मर्यादा घालून दिलेली आहे. म्हणजे हे ना की 1992ला आलेले आहे, 1963च्या जजमेंटमध्येच हे सांगितलं गेलेलं आहे. हे जजमेंट आपण बघू. मंडल आयोगानुसार OBC साठी 27% आरक्षण दिल्यास SC आणि STच्या आधीच्याच 22.5% व्यतिरिक्त एकूण आरक्षण हे 50% पेक्षा अधिक होईल, जे असंवैधानिक आहे, असं त्या ठिकाणी काय झालं, म्हटलं गेलं. क्रिमिलेयरचा मुद्दा. क्रिमिलेयरचा मुद्दा आला की OBC वर्गातील काही घटक आधीच सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिकदृष्ट्या प्रगत आहेत, त्यांना आरक्षणाची गरज नाहीये. अशांना आरक्षणाचा लाभ देणं हे खऱ्या गरजू जे आहेत, ज्यांना आरक्षणाची सक्त आता गरज आहे OBC मधल्या, त्यांना त्या ठिकाणी काय केलं जाईल, अन्याय केला जाईल त्यांच्यावरती, आणि म्हणून नॉन क्रिमिलेयरची या ठिकाणी संकल्पना पुढे आली. केंद्र सरकार व मंडल आयोगाच्या समर्थकांचा काय युक्तिवाद होता, म्हणजे मंडल आयोगाने ज्या शिफारशी केल्या होत्या रिझर्वेशनच्या बाबतीमध्ये, त्याच्या बाजूने समर्थनार्थ म्हणून काय बाजू मांडले ते बघू. की ए मध्ये त्यांनी असं म्हटलं की जात म्हणजे सामाजिक मागासलेपणाचा निकषच आहे. भारतात सामाजिक विषमता मुख्यत्वे जाती व्यवस्थेमुळे निर्माण झालेली आहे, आपल्याला माहिती आहे. जात हीच सामाजिक मागासलेपणाची सर्वात वस्तुनिष्ठ ओळख आहे, असं या ठिकाणी सामाजिक मागासलेपणाच्या निकषामध्ये सांगितलं गेलं. 2, सामाजिक न्यायाची अंमलबजावणी. आरक्षण हा समान संधी नव्हे तर समान परिमाण साधण्याचा एक उपाय आहे. ऐतिहासिक अन्याय भरून काढण्यासाठी आरक्षण आवश्यकच आहे, असं या ठिकाणी जे मंडल आयोगाने शिफारसी केल्या होत्या त्याच्या समर्थनार्थ पॉइंट मांडले गेले. पॉइंट सी, अनुच्छेद 16(4) चा जो उद्देश आहे तो उद्देश आहे की सरकारला सामाजिकदृष्ट्या मागास वर्गांसाठी आरक्षण देण्याचा अधिकार देतो. हा अपवाद नाही तर संविधानात समाविष्ट उद्देश आहे. डी, क्रिमिलेयरची अंमलबजावणी शक्य आहे.
कारण क्रिमीलेयरच्या संकल्पनेद्वारे OBC मधील प्रगत घटक वगळता येतात. क्रिमीलेयर जर आणली नाही तर त्या ठिकाणी जे गरजू आहेत ते आरक्षणापासून वंचित राहतील आणि जे सधन आहेत, जे पुढारलेले आहेत तेच फक्त या आरक्षणाचा लाभ घेतील. आणि म्हणून अशा गरजूंना जर लाभ मिळवून द्यायचा असेल तर त्या ठिकाणी क्रिमीलेयरच्या अंमलबजावणीची आवश्यकता आहे आणि ते शक्य आहे असं त्या ठिकाणी म्हटलं गेलं. आता या ठिकाणी सगळ्यात मोठा जो मुद्दा आहे की 50% आरक्षण मर्यादा घालण्याची कारणं काय ते आपण बघूया. समानतेचा मूलभूत अधिकार कायम ठेवण्यासाठी म्हणजे आर्टिकल 14, भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 14 समानता आणि अनुच्छेद 16(1) समान संधी हे जे मूलभूत अधिकारांमध्ये दोन आर्टिकल आहेत त्या अधिकारांचं या ठिकाणी त्याची अंमलबजावणी करायची असेल तर 50% आरक्षणाची मर्यादा घालावी लागेल. न्यायालयाने स्पष्ट केले की आरक्षण हे समानतेचा अपवाद नसून समानतेचाच एक भाग आहे, पण याची मर्यादा आवश्यक आहे, म्हणून 50% आरक्षणाची मर्यादा घातली. जर आरक्षणाचं प्रमाण अति वाढलं तर जे ओपन कॅटेगरीचे लोक आहेत म्हणजे जनरल, आपण त्यांना जनरल कॅटेगरीचे बोलतो, त्या सामान्य प्रवाहातील उमेदवारांच्या ज्या संधी आहेत त्या नष्ट होतील. आणि म्हणून घटनात्मक दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं तर हे चुकीचं ठरेल असं या ठिकाणी 50% मर्यादा घालण्याचं नेमकं कारण होतं. पण 50%ची मर्यादा आपण कधी वाढवू शकतो तर सुप्रीम कोर्टाने, माननीय सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं की ज्यावेळेस असामान्य परिस्थिती निर्माण होईल त्यावेळेस हे आरक्षण 50% पेक्षा पुढे जाऊ शकतं. पण असामान्य परिस्थिती ग्राह्य धरल्या जाऊ शकतात, त्यासाठी काय महत्त्वाचं आहे तर राज्यामध्ये मागासवर्गीयांची लोकसंख्या व इतर राज्यांच्या तुलनेत फारच जास्त असणं गरजेचं आहे. सामाजिक असमानता फार तीव्र स्वरूपात अस्तित्वात असणं गरजेचं आहे. म्हणजे सामाजिक जी असमानता आहे, विषमता आहे ती जास्त असायला हवी. ऐतिहासिकदृष्ट्या मोठ्या प्रमाणावर सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक वंचितता असणं गरजेचं आहे. जर 50% पेक्षा जास्त आरक्षण देणं आवश्यक असेल तर सामाजिक मागासलेपण, शैक्षणिक आणि आर्थिक वंचितता या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत असं या ठिकाणी असामान्य परिस्थितीमध्ये गणलं जातंय. आता महाराष्ट्रामध्ये जे पेशा क्षेत्रातलं जे रिझर्वेशन आणलं राज्यपालांच्या 5व्या अनुसूचीच्या पॉवर्समुळं, ते सुद्धा सामाजिक मागासलेपण, शैक्षणिक मागासलेपण आणि आर्थिक मागासलेपण याच्या बेसिसवरतीच ह्या गोष्टी आणल्या गेलेल्या आहेत. लोकसंख्येतील बहुतांश घटक मागास वर्गात मोडत असल्याने सर्वसामान्य 50% मर्यादा गैरलागू ठरते. आता आधीच्या निर्णयावर आधारित जे धोरण होतं, म्हणजे मी मगाशी बोललो की MR Balaji विरुद्ध म्हैसूर राज्य, म्हणजे हे 1963 जजमेंट आहे, त्यावेळेस म्हैसूर राज्य होतं. या खटल्यात न्यायालयाने पहिल्यांदा सांगितलं होतं की फक्त इंदिरा साहनी केसमध्येच नाही सांगितलं तर या जजमेंटमध्ये सांगितलेलं आहे की आरक्षण हे 50% पेक्षा जास्त असू नये, याने घटनात्मक समानतेचं उल्लंघन होतं. इंदिरा साहनी प्रकरणात सर्वोच्च न्यायालयाने हे धोरण पुनर्स्थापित केले आणि 50%ची जी मर्यादा होती ती न वाढवता या ठिकाणी कायम ठेवली.
आता या ठिकाणी जे जजमेंट हे आलं, या जजमेंटमध्ये हे जजमेंट कोणी लिहिलं तर न्यायमूर्ती PB जीवन रेड्डी यांनी हे जजमेंट लिहिलं. या जजमेंटमध्ये एकूण 9 जज होते, न्यायमूर्ती होते. त्यामध्ये जो ओबीसींना 27% रिझर्वेशन दिलं, मंडल आयोगाच्या शिफारशी सुप्रीम कोर्टाने मान्य केल्या, त्या विरोधात जी याचिका पडली, इंदिरा साहनी ज्या व्यक्ती होत्या आणि त्यांचे जे सहकारी होते त्यांनी जे सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली, तर मंडल आयोगाच्या किंवा सरकारच्या बाजूने किती जज होते, किती न्यायमूर्ती होत्या ते आपण बघूया. यामध्ये स्वतः न्यायमूर्ती जीवन रेड्डी हे बहुमताच्या निर्णयाच्या बाजूने होते. त्यानंतर न्यायमूर्ती सावंत होते, न्यायमूर्ती रमा स्वामी होते, वर्मा होते, व्यंकटकृष्ण अय्यर होते आणि PV Sawant. हे 6 जे आहेत, हे 6 जज न्यायमूर्ती हे बहुमताच्या निर्णयाच्या बाजूने होते. परंतु जे 9 पैकी 3 जे जज होते, 3 जे न्यायमूर्ती होत्या त्या या आरक्षणाच्या विरोधात होत्या की हे जे ओबीसींना मिळालेलं 27% रिझर्वेशन आहे हे या ठिकाणी कॉन्स्टिट्यूशनचे जे कॉन्स्टिट्यूशनमध्ये जे प्रोव्हिजन्स आहेत त्या प्रोव्हिजन्सच्या विरोधात आहेत. आणि म्हणून व्यंकटचलय्या ह्या ज्या न्यायमूर्ती होत्या, पांडियन ज्या न्यायमूर्ती होत्या, ST Thomas ह्या ज्या न्यायमूर्ती होत्या यांनी विरोधात मतदान केलं. म्हणजे शासनाने जो काही मंडल आयोगाच्या शिफारसीनुसार जे ओबीसींना 27% रिझर्वेशन दिलं त्या रिझर्वेशनला सुप्रीम कोर्टात चॅलेंज केलं गेलं. त्यावरती संविधानपीठाची स्थापना केली गेली. 9 जजेसचं बेंच बसलं आणि 9 जजेसच्या बेंचमध्ये 6 जजेसने सरकारने आणलेल्या आरक्षणाच्या समर्थनार्थ बाजूने निर्णय दिला, तर 3 जजेसने त्याच्या विरोधात निर्णय दिला. आता यामध्ये आता हे जे आपण चौथं जजमेंट बघतोय, या जजमेंटमध्ये अनुच्छेद 14 आणि अनुच्छेद 15, 16 हे काय सांगते हे थोडक्यात आपण बघूया. याच्यावरती एक सविस्तर व्हिडिओ आपण आणू शकतो, पण म्हणजे आपले जे अभ्यासक आहेत त्यांना हे कळणं गरजेचं आहे की सर वारंवार अनुच्छेद 14, अनुच्छेद 14, अनुच्छेद 15, अनुच्छेद 16 बोलतायत, हे नेमकं काय आहे? तर कॉन्स्टिट्यूशनमध्ये फंडामेंटल राईट्स आहेत भाग 3 मध्ये, त्यामध्ये आर्टिकल 14 अनुच्छेद म्हणजे आर्टिकल 14 कलम 14 काय सांगतो तर कायद्यापुढे सर्व समान आहे. कोणताही व्यक्ती कोणत्याही वर्गाचा असो, तो कुठल्याही जातीचा असो, तो कुठल्याही धर्माचा असो, तो कुठल्याही पंथाचा असो, हे कायद्याच्या दृष्टीने काय आहेत, सगळे एक समान आहेत आणि त्यांना जी वागणूक मिळेल ती एक समानच असेल. समान संरक्षण, सरकार किंवा राज्य म्हणजे केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल, कोणताही कायदा लागू करू शकत नाही जो एखाद्या व्यक्ती किंवा गटाला अनुचित फायद्याची किंवा नुकसानाची वागणूक देऊ शकतो. म्हणजे जोही केंद्र शासन असेल किंवा महाराष्ट्र शासन असेल किंवा इतर राज्य शासन असतील, ते एखाद्या व्यक्तीवरती अन्याय करू शकत नाहीत. कारण फंडामेंटल राईट्स जे आहेत, मूलभूत अधिकार आहेत, हे प्रत्येक नागरिकाला दिले गेलेले आहेत.
त्यानंतर तिसरा, भेदभाव निश्चित आहे, म्हणजे अनुचित किंवा मनमानी भेदभावावर बंदी घालण्यात आलेली आहे. पण जे वाजवी वर्गीकरण आहे, या वर्गीकरण आहे हे अपवादात्मक परिस्थिती आहे, म्हणजे काही सामाजिक आर्थिक आधारावर विशिष्ट समूहांना लाभ किंवा संरक्षण देणे घटनात्मक दृष्ट्या योग्य आहे. आता यामध्ये जे महाराष्ट्रामध्ये पेशा क्षेत्रामध्ये जे राज्यपालांनी 5व्या अनुसूचीच्या माध्यमातून आरक्षण आणलेलं आहे ते एक वर्गीकरणाचाच भाग आहे. जे ज्या अनुसूचित जमाती मागास आहेत, जे आरक्षण मागासवर्गीयांना दिले गेलेलं आहे, त्यामध्येही ST समाजाचे या शेड्यूल एरियामध्ये जे लोक राहतात ते खूप अति मागास आहेत, त्यांची आर्थिक परिस्थिती कमकुवत आहे, शैक्षणिक बाजू कमकुवत आहे, सामाजिक बाजू कमकुवत आहे, कुपोषणासारखे प्रश्न तिथे निर्माण झालेले आहेत. नोकरीमध्ये हे रिझर्वेशन आणलं त्याचं कारण आपण पुढे बघूच, ती राज्यपालांची अधिसूचना थोडक्यात आपण घेऊ. पण सद्यस्थितीमध्ये जे रिझर्वेशन आणलंय ते वर्गीकरणात्मक आहे. महाराष्ट्र शासनाने जे राज्यपालांच्या अधिसूचनेला धरून आणलेलं रिझर्वेशन आहे पेशा क्षेत्रामध्ये ते वर्गीकरणात्मक भाग आहे. झारखंडमध्येही जे आरक्षण आणलं होतं तेही वर्गीकरणात्मक होत होतं. आंध्र प्रदेशमध्ये जे आरक्षण आणलं होतं तेही वर्गीकरणात्मकच होतं. अनुच्छेद 16 म्हणजे आर्टिकल 16, ज्या सार्वजनिक नोकऱ्या आहेत या नोकऱ्यांमध्ये सर्वांना समान संधी असेल. आता या आर्टिकल 16(1) मध्ये काय सांगितलंय की राज्य आहे, राज्य जे आहे ते प्रत्येक नागरिकाला सरकारी नोकऱ्यांसाठी समान संधी देईल. आर्टिकल 16(2) जो क्लॉज आहे त्यामध्ये काय सांगितलंय की राज्य कोणत्याही व्यक्तीविरुद्ध, मग तो धर्माचा असो, कुठल्याही तो जातीचा असो, कुठलाही लिंग असो, कुठलाही वंश असो किंवा त्याचं जन्मस्थान तो त्या जिल्ह्यातलाच आहे म्हणून त्याला वेगळा न्याय इत्यादी आधारांवर भेदभाव करू शकत नाही. हे आर्टिकल 16चा क्लॉज 2 सांगतो. आर्टिकल 16(4) की राज्य काय करू शकतं ते जे मागासवर्गीय नागरिकांसाठी आहे, जे OBC, ST, SC हे जे लोक आहेत यांना सरकारी नोकऱ्यांमध्ये आरक्षण लागू करू शकतं. पण जी काही मागासवर्गीय लोक आहेत त्या सगळ्यांसाठी म्हणजे OBC, SC आणि ST. तर यामध्ये मित्रांनो इंदिरा साहनी खटला नेमका काय आहे तो आपल्याला या ठिकाणी माहिती मिळाली की 1992ला हे जजमेंट आलं. त्यावेळेस काका कालेलकर मंडल आयोगाने ज्या OBC आरक्षणाच्या बाजूने शिफारसी केल्या की SC ST बरोबरच OBC यांना सुद्धा मागास ठरवलं गेलं आणि त्यांना सुद्धा आरक्षणाची गरज आहे. OBC मध्येही अशा जाती आहेत की ज्या मागास आहेत त्या लोकांना आरक्षण दिलं गेलं पाहिजे आणि म्हणून त्यावेळेस मंडल आयोग स्थापन झाला आणि मंडल आयोगाने या ठिकाणी मंडल आयोगाने त्या ठिकाणी शिफारसी केल्या आणि त्यावेळेसच्या सरकारने त्या शिफारसी लागू करण्याचा निर्णय घेतला आणि त्याच्या विरोधात इंदिरा साहनी आणि तत्सम जे लोक होते त्यांनी माननीय सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतली आणि माननीय सुप्रीम कोर्टामध्ये धाव घेतल्यानंतर त्या ठिकाणी हे प्रकरण चर्चेला आलं. याच्यावरती 9 जजेसचं बेंच बसलं, संविधानपीठ बसलं आणि या संविधानपीठाने हा निर्णय दिलाय जो आपण या ठिकाणी सविस्तर बघितलेला आहे. आता 50%ची मर्यादा कुठून आली हे तुम्हाला कळलेलं असेल आणि 100% रिझर्वेशन का रद्द होतं, का सुप्रीम कोर्ट ते मान्य करत नाही, तर त्याचंही तुम्हाला या ठिकाणी उत्तर मिळालेलं असेल. जर तुम्हाला या केसबद्दल, हे खूप मोठं जजमेंट आहे, मी फक्त थोडक्यात सांगितलं तुम्हाला. पेसा केसच्या दृष्टिकोनातून आपण त्याच्यावरती एका दृष्टिकोनातून हे आपण बघतोय की पेसा केसचे जे सुप्रीम कोर्टामध्ये याचिका सुरू आहे त्यामध्ये इंदिरा साहनी खटल्याचा उल्लेख याचिकाकर्त्यांच्या त्या मूळ अर्जामध्ये आहे आणि त्यामुळे पेसा क्षेत्रातल्या उमेदवारांना हे माहिती पाहिजे की इंदिरा साहनी खटला नेमका काय आहे आणि याचिकाकर्त्यांनी जर आपल्या त्यांच्या बाजूने त्या केसचा उल्लेख केलेला आहे तर त्या ठिकाणी ते जजमेंट काय सांगतं, 50%ची मर्यादा कुठून आली आणि 100% आरक्षण का रद्द होतं, त्याचं कारण या ठिकाणी तुम्हाला कळालं असेल. जर कोणाला काही अडचण असेल तर नक्की मला संपर्क करा. आपण हा व्हिडिओ थांबूया. धन्यवाद. जोहार.